एक फार सुंदर सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. सुंदर यासाठी की आज मी हा जो इंटरव्ह्यू घेतोय, ज्या इंटरव्ह्यू घेण्यामागे मी जे शिक्षण घेतलं आहे, आज मी जिथे एका न्यूज चॅनलमध्ये काम करते, ते काम करण्याची संधी, शिक्षणाची संधी मला ज्यांनी दिली ते ज्योतिबा फुले आणि त्यांना हुबेहूब साथ देणाऱ्या सावित्रीबाई फुलेंचा एक सिनेमा आपल्या भेटीला येतोय. सत्यशोधक हे सिनेमाचं टायटल आहे आणि त्यांची सगळी जीवनगाथा आपल्याला त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या भेटीला येणार आहेत. आणि सत्यशोधकची टीम आपल्या TV9 मराठीच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. दिग्दर्शकांपासूनच आपण सुरुवात करूया. तुम्ही चित्रपटाचं लेखन केलं आहे, दिग्दर्शन केलं आहे. मला पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की सत्यशोधक हेच टायटल का?
सत्यशोधक हे शीर्षक मी जेव्हा सांगितलं ना पहिल्यांदा, कुठेही गावखेड्यात असेल किंवा मीडियासमोर असेल, तेव्हा मला हा सिनेमा महात्मा फुलेंचा आहे हे वेगळं सांगण्याची कधीच गरज वाटली नाही. पण तरी एक छान प्रश्न आहे हा की सत्यशोधक का? तर महात्मा फुलेंनी सत्यशोधक चळवळीला सुरुवात केली. सत्यशोधक म्हणजे सत्व आणि तत्व हरवलेल्या समाजाला एक सत्याचा धर्म, सत्याचा मार्ग देणारा एक सत्यशोधक समाज हा महात्मा फुलेंनी 19व्या शतकात दिला. आणि एक तो असा समाज होता, तो विज्ञानवादी होता, तो शास्त्रशुद्ध होता, तो सर्व कर्मकांडापासून मुक्त होता आणि स्वतंत्र विचार करणारा तो स्वतंत्र विचार होता. आणि ही सत्यशोधकाची कथा आहे. खरं म्हणजे सत्यशोधक म्हटल्यानंतर महात्मा फुलेच नाही आहेत, सत्यशोधक ह्या सावित्रीबाई फुले पण आहे. जसं आपण आज अलीकडे श्रीमान श्रीमती लावतो ना, तसं त्यावेळेला सत्यशोधक लावायचे. सत्यशोधक महात्मा फुले, सत्यशोधक सावित्रीबाई फुले, सत्यशोधक नारायणराव लोखंडे, हे असे उल्लेख व्हायचे. कारण सत्यशोधक म्हणजे हा घेतलेला वसा होता प्रत्येकाने, आणि तोच वसा घेऊन आम्ही ही गोष्ट या लोकांसाठी आणतोय, म्हणून हा सत्यशोधक.
आत्ताच्या जमान्यात म्हणजे एंटरटेनमेंटचं जर आपण आता जग पाहिलं तर अनेक कॉमेडी सिनेमे असतील, लव्ह स्टोरीज असतील, अनेक प्रेक्षकांच्या मनाला भिडत आहेत आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही एक इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून दाखवताय. ऑफकोर्स हे चॅलेंजिंग आहे. तुमच्यासाठी किती चॅलेंजिंग होतं?
नाही, मला तेच म्हणायचं आहे की आपण नेहमी सांगतोय की अशी काहीतरी हिंसा दाखवणारी सिनेमे चालतात किंवा ह्या सर्व गोष्टी होतात, पण तुम्ही खरंच जबाबदारी घेऊन किंवा ती जबाबदारी घेऊन अशी विषय आणताय का? पण खरं म्हणजे मी निर्मात्यांना यासाठी हे देईल, क्रेडिट देईल की त्या लोकांनी या सगळ्या गोष्टींना खऱ्या अर्थानं आकारास आणलं किंवा खऱ्या अर्थानं वास्तविकतेत उतरवलं. कारण खरंच आज या सगळ्या धकाधकीच्या जीवनात असा विषय आणणार का, असा विषय सांगणार का, असा एक प्रश्न येतो. आणि तुम्ही कोणाला तरुणांना, जी पिढी थिएटरपर्यंत येते किंवा ज्या वयातली ही सगळी जे प्रेक्षक थिएटरपर्यंत येतात, तो वयोगट मीन्स 20-22पर्यंतची मुलं जे जनरली थिएटर्सपर्यंत पोचतात, मग त्यांचा हा विषय आहे का? मी म्हणेल निश्चितच त्यांचाच हा विषय आहे, कारण त्यांच्यासाठीच तर मी सिनेमा केला आहे ना. कारण महात्मा फुले हे वाचणारी पिढी आहेच, ती पुस्तकातून वाचतेच आहे. मग सिनेमा वेगळ्या कशासाठी आणतोय आम्ही? त्या लोकांसाठी आणतोय जी थिएटरपर्यंत पिढी जाते. आणि जे काही घडलं आहे, जे काही त्या सिनेमाच्या माध्यमातून एक जे जमून आलं आहे, जुळून आलं आहे ना, ते एवढं सुंदर आहे की या पिढीतल्या प्रत्येकाला तो सिनेमा पाहावाच वाटेल. मी तर म्हणतो की ज्याला स्वतःच्या आई बाबांची गोष्ट ऐकायला आवडेल, ते समजून घ्यायला आवडेल ना, त्या प्रत्येक मुलाला, त्या प्रत्येक तरुणाला हा सिनेमा बघायलाही आवडेल. कारण ही त्यांच्या आईवडिलांची गोष्ट आहे, त्यांच्या आईवडिलांचा संघर्ष आहे आणि ज्या लोकांनी अवघ्या समाजाचा संसार मांडला होता त्या मायबापाची ही गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक तरुणाईला ही गोष्ट पाहायला आवडेल आणि पाहिल्यानंतर त्यांना ते ॲप्रिसिएट पण करतील आणि खूप सारं घेऊन जातील.
माझ्या बाजूला फार सुंदर अभिनेत्री आहे. सकाळपासून त्यांना फार कॉम्प्लिमेंट मिळाले. इंटरव्ह्यूच्या आधी मीही कॉम्प्लिमेंट दिला. तुम्ही ज्या प्रकारे अटायर करून आलेला आहेत, फार छान तुम्ही जी छाप सोडली एंट्रीमध्ये, तीच छाप आम्हाला चित्रपटात एका वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही अनेक चॅलेंजिंग भूमिका केल्या, त्यामधून तुम्ही प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली, पण या चित्रपटाच्या माध्यमातून तुमची एक वेगळी छवी प्रेक्षकांसमोर येणार आहे. किती चॅलेंजिंग होतं?
चॅलेंजिंग तर प्रत्येक प्रत्येक रोल्स आहेत माझ्यासाठी, पण सावित्रीबाई ऑफकोर्स, कारण हे खूप मोठी कारकीर्द आहे, मोठं कार्य केलेलं आहे त्यांनी आणि ती एक भीती मला नेहमीच होती, कारण एवढं मोठं कार्य केलेल्यांचं आपल्याला काम करायचं आहे, आपण कुठे चुकू नये, आपण कुठून एक वेगळा स्वर नाही लागू, त्यामुळे ती एक होतीच, एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तर भीती आहेच आहे.
ज्यांनी स्त्री शिक्षणाचा जो काही गाडा असेल तो पुढे नेला, महिलांसाठी अनेक कामं केली, त्यांची भूमिका आपल्या पदरात पडली, त्यांची भूमिका आपल्याला करायला मिळते. त्या क्षणी म्हणजे जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा कळलं त्या क्षणी तुमच्या भावना काय होत्या?
खूप आनंद झाला होता. तेच म्हटलं की भीती पण वाटत होती, पण खूप आनंद पण झाला होता, कारण एक खूप अशी एक मानाची आहे ना ही भूमिका. आणि जेव्हा मला संदीपचा कॉल आला होता तेव्हा मी गावामध्येच होते, एका खेडेगावामध्ये होते आणि तिथे मी जस्ट पाण्यावर काम करत होते आणि ऑलरेडी मी गावामध्ये ते प्रश्न सोडवत होती, प्रयत्न करत होती आणि जे काम सावित्रीबाईंनी आपल्यासाठी केलेलं आहे आणि तो करण्याचा मी प्रयत्न, कुठेतरी छोटा एक माझा प्रयत्न आहे तो करत होते. त्यामुळे ती जेव्हा भूमिका माझ्यासमोर आली तेव्हा ते चॅलेंज मला खूप आवडलं आणि ते एक एक म्हणजे खूप आनंद झाला की अरे आपण नखापुरतं का होईना, पण ॲटलिस्ट ते काम करून आपल्याला तेवढं एक स्ट्रेंथ मिळेल आणखीन.
सामाजिक कार्य करणारी एक महिला ज्यांची भूमिका तुम्हाला साकारायची आहे, तर ती भूमिका साकारण्यासाठी तुम्ही काय मेहनत घेतली?
बघ, सावित्रीबाईंना आणि ज्योतिबा फुलेंचं कार्य तर माहिती आहे, बेसिक शाळेमध्ये वाचलेलं आहे, एक बेसिक गोष्टी माहिती होत्या, पण खूप असं माहीत नव्हतं की अच्छा हे पण केलेलं आहे त्यांनी, अच्छा ते पण केलेलं आहे. मला ऑफकोर्स जेव्हा संदीपने सांगितलं तर त्यांनी मला काही इन्फॉर्मेशन दिली. निलेशनी जेव्हा म्हणजे स्क्रिप्ट मला दिली आणि निलेशने आणि या दोघांनी ऑलरेडी इतका अभ्यास केलेला आहे, त्यामुळे माझे जेवढे प्रश्न होते त्यांचे आणखीन उत्तरं त्यांनी दिली आणि त्याच्या व्यतिरिक्त पण मला हे सांगितलं, अच्छा हे पण केलं आहे त्यांनी, हे पण केलेलं आहे, हे पण बघून घे तू, हे पण बघून घे. त्यामुळे खूप इन्फॉर्मेशन मिळालं मला. पण खरं म्हणजे ना मला असं वाटतं की सावित्री आपल्या सगळ्यांमध्ये आहे, तिने आपल्याला जाणून दिलेलं आहे त्याच वेळेपासून की तू सावित्री आहे, तू काम कर. ज्योतिबा फुलेंनी आपल्याला हाच मार्ग दाखवला आहे, सावित्रीबाईंनी आपल्याला हाच मार्ग दाखवलेला आहे की आपण स्वतःला तर घडवतो आहोतच आहे, पण आपल्याला समाजाला पण सोबत घेऊन चालायचं आहे. आणि ही एवढी मोठी जी शिकवणूक आहे ती मी लहानपणापासून, म्हणजे मी खेडेगावामधूनच आलेली आहे आणि मी शिक्षणासाठी म्हणजे मी बघितलेलं आहे की लोक आजही आमच्या खेडेगावामध्ये शिक्षणासाठी मुलींना पुढे नाही केलं जात. आजही बघितलं जातं की पाण्यावर गावागावामध्ये काम नाही केलेलं आहे. त्यामुळे हा जो सगळा कारकीर्द निलेशने त्याच्यामध्ये हे घेतलेला आहे तो इतका महत्त्वाचा आहे की मला असं बघितलं वाटलं की ही गावागावामध्ये पण नाही, अख्ख्या जगामध्ये पोचायला पाहिजे की यांनी मिळून किती मोठं कार्य केलेलं आहे आपल्यासाठी आणि आपण हे पुढे न्यावं कुठल्या ना कुठल्या संदर्भातून. आता हा सिनेमा बनतो आहे, त्यामुळे ॲटलिस्ट जसं निलेशने सांगितलं की हा सिनेमा आजच्या पिढीपर्यंत पोहोचावा, कारण आपल्याला म्हणजे आपल्या आईवडिलांना किंवा आपल्याला बेसिक गोष्टी माहिती आहेत, पण त्यांनी एवढं काम केलेलं आहे ते कसं कळणार? तर मग हे सिनेमाच्या माध्यमातून त्यांच्या पुढे जावं, त्यांनी त्या गोष्टीमधून शिकावं, त्यांनी ते आपल्या म्हणजे डे टू डे लाईफमध्ये त्याचा वापर करावा. म्हणजे जसं सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणासाठी जेवढं हे केलेलं आहे, नंतर त्यांनी प्लेगसाठी केवढं काम केलेलं होतं. आज आपण तेच म्हणतो ना की आपण स्वतः उठून ॲक्शनवर काम करणं, खाली जमिनीवर उतरून काम करणं हे इतकं महत्त्वाचं आहे, ते त्यांनी आपल्याला शिकवलं. So I feel it's a very important cinema आणि मला मला खूप अभिमान आहे की मी या सिनेमाचा भाग आहे आणि संदीपने अप्रतिम काम केलेलं आहे ज्योतिबा फुलेंचं आणि खूप साथ दिली आहे माझी. त्यामुळे मला एक पहिला सिनेमा असूनसुद्धा मला असं नाही वाटत होतं की मी पहिल्यांदा काम करते मराठीत. सो I feel
त्यांचं धाडस ना आपण कोरिलेटेड आजही करू शकतो. जसं आता राजश्री बोलत असतानाच माझ्या खूप गोष्टी असं वाटत होतं की प्लेगमध्ये खरंच त्यांनी जे काही काम केलं ना, त्यांचा जो एक मुलगा होता यशवंता, दत्तक घेतलेला मुलगा त्यांचा. आणि आज करोना सगळ्या जगाने अनुभवला आणि ती काय असेल, अस्पृश्यता काय असेल, तेही जे क्वारंटाईन होते त्यांनी अनुभवली की त्यांना स्वतःच्या घरातही जाऊ शकत नव्हते. म्हणजे ती काय वेदना असतील त्या लोकांच्या, ह्या सगळ्या आम्ही या करोना काळात सगळ्यांनी अनुभवल्या. आणि त्याच्यामुळे आजही आम्ही हे ते सर्व विषय इथे कोरिलेटेड करू शकतो की करोनामध्ये कोणी मदतीला बाहेर पडत नव्हतं, काही धाडशी लोकं बाहेर पडत होती. आणि अशा वेळेस सावित्रीमाई, तो यशवंता डॉक्टर झाला होता त्यांचा तो, आणि हे दोघं ज्योतिराव गेलेले, हे सर्व सिनेमात नाही आहे, पण हे जे समोर आपण जातो ना त्याच्या, तर ही माणसं बाहेर पडत आहेत आणि त्या लोकांना मदत करत आहेत. आणि मदत त्या टोकाची की जिथे स्वतःचा जीव त्याच्यातच त्यांचा गेला आहे. ही काय संघर्ष काय त्या लोकांचा. म्हणून मी एवढंच सांगतोय की ते आजही आपण तो अनुभव घेऊ शकतो की कारण करोना आम्ही सगळ्यांनी पाहिला या पिढीने काय होता, तर तो त्या काळात त्या लोकांनी अशीच प्लेगची साथ असताना जे काही केलं आहे बाहेर, घराच्या बाहेर पडून, ते खरंच आज आपण कोरिलेटेड करू शकतो.
खूप छान पद्धतीने तुम्ही हा जो फरक आहे तो समजावून सांगितला. आपण जे सिनेमातले मुख्य पात्र आहे ज्योतिबा फुलेंचं पात्र तुम्ही साकारलेलं आहे. पहिलं तर तुम्ही मला सांगाल की टीजरमध्ये हुबेहूब आम्हाला तेच दिसत आहेत, यामागे काय नेमकी मेहनत होती?
मला नेहमी असं वाटतं की बायोपिकचं अर्धं काम होतं जेव्हा नट साधारण तसा दिसतो किंवा त्याच्याजवळ जातो. आणि जे निलेशनी खूप त्याचं काम म्हणजे अर्धं केलं होतं, कारण निलेश माझ्याकडे आले तेव्हा माझा फोटो आणि फुलेंचा फोटो असा मॉर्फ करून मला दाखवला होता की ज्याच्यामुळे मलाच बघून आश्चर्य वाटलं की अरे मी एवढा खरंच दिसू शकतो का ह्यांच्याच. त्यामुळे तो कॉन्फिडन्स आला, पहिली गोष्ट. आणि ते फार गरजेचं असतं. म्हणजे आपल्या इथे बरेच बायोपिक्स असे झालेले आहेत की जिथे खरं तर त्या व्यक्तीच्या जवळ पण जात नाहीत, पण केलेले आहेत नटांनी, आणि मग काय होतं तिथे आपण रिलेटच करू शकत नाही. म्हणून हे फार महत्त्वाचं आहे की तुम्ही म्हणता ते की दिसणं त्यांच्यासारखं किंवा जवळ जाणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तसंच राजश्रीचं पण कास्टिंग झालं होतं, म्हणजे तिचं सगळं एक अपिअरियन्स किंवा तिचा हा आणि प्लस तिचे जे सगळे एकूण जे तिचं ॲटिट्यूड आहे लाईफकडे बघण्याचा, तो फार महत्त्वाचा होता. त्यांनी अर्धं काम होऊन जातं आणि म्हणूनच हे खूप छान झालं आहे. महात्मा फुले हे अत्यंत महत्त्वाचे मला एवढ्यासाठी वाटतात की ते इतके विजनरी तर विजनरी होतेच, पण ते खूप सेन्सिटिव्ह पण होते. म्हणजे ते एका अर्थाने खूप अग्रेसिव्ह होते काही वेळेला, पण खूप सेन्सिटिव्ह पण होते. ह्याचं कारण सांगतो की असे खूप सामाजिक पुढारी असे आहेत जे बोटावर मोजण्या इतके आहेत, ज्यांनी त्यांच्या सहचारणीला पण बरोबर घेतलेलं आहे. असे खूप कमी आहेत, बोटावर मोजण्या इतके आहेत. गांधी, कस्तुरबा किंवा बाबा आमटे आणि साधनाताई किंवा अभयबंग आणि राणीबंग असे फार कमी. जसं बाबा ह्यांनी केलं महात्मा फुलेंनी, की पहिलं सावित्रीबाईंना बरोबर घेतलं आणि आपल्या अख्ख्या प्रवासात आपल्या पर्पजमध्ये त्यांना ओढून घेतलं. ह्याचं कारण एकच आहे, आणि परत ते एका अर्थाने पण हुशार आहेत की स्त्रियांना कम्फर्टेबल करण्यासाठी एक बाईच पुढे यायला पाहिजे, स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी. म्हणून त्यांनी पहिलं बायकोला शिकवलं आणि मग बायकोला इतर बायांना आणि इतर स्त्रियांना, आणि मग ते कम्फर्टेबल होऊन मग ते मुलांना, असं ते मुली वगैरे शिकत गेलं. सो हे खूप एक विजन असलेला माणूसच करू शकतो. तर हे फार महत्त्वाचं आहे सिनेमामध्ये. आणि एका अर्थाने तेच होतं की एका पॉईंटनंतर ते असेच झाले की दोन शरीर आणि एक जीव असे ते झाले. त्यांचा पर्पज एक होता शेवटपर्यंत. त्यामुळे ते गेले ज्योतिबा तरी सावित्रीबाईंनी त्याच जोमाने ते काम शेवटपर्यंत चालू ठेवलं. त्यामुळे हा सिनेमा इतका महत्त्वाचा आहे की आपल्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण खूप छोटे छोटे गोल्स असतात, आपल्याला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, घर घ्यायचं आहे, आपल्याला एक ॲक्टर्स म्हणून पण आम्ही म्हणतो ना की अरे ह्या रोलला आपल्याला काहीतरी अवॉर्ड मिळायला पाहिजे, हे सगळं असतं. पण तुम्ही परत जगताय कशासाठी किंवा तुम्ही आलायत कशासाठी, तुमचा काही पर्पज आहे का? जसं आता हिला एक सापडलं, ही इतकी वर्ष ते करते, मग तिच्या अभिनय आणि ह्याच्या तिचं एवढं मोठं काम आहे समाजाला हे देणं, पण इतर आपण करतोय का काही किंवा असं करतोय, तर ह्या सगळ्या गोष्टींची डेफिनेटली प्रश्न उठतात किंवा मला आतून ते हल्लो मी हे सगळं करताना. आणि असे रोल करताना मग जेव्हा तुम्ही त्या प्रवासातनं जाता तेव्हा तुम्हाला व्यक्तिगत पण खूप काही एनरिच किंवा काहीतरी मिळून जातं, आणि ते डेफिनेटली दिलं ह्या महात्मा फुलेंनी.
म्हणजे तुम्ही लुकमध्ये पहिला टप्पा तर चांगल्या प्रकारे पार केलेलाच आहे, पण भूमिकेविषयी सांगताना म्हणजे जेव्हा आपण ती भूमिका जेव्हा साकारतो त्यामध्ये स्वतःला शिकण्यासारख्या खूप गोष्टी असतात. भूमिका साकारता साकारता तुम्हीही फुलेंच्या अनेक गोष्टी शिकल्या असाल, तर त्यापैकी तुम्हाला एखादी कोणती चांगली वाटली की जी आपण आत्मसात केलेली आहे आणि आपण पुढे आचरणात आणणार?
सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. म्हणजे <clears throat> बाकीच्या ह्या छोट्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते इतके अलाइंड होते त्या पर्पजला की एका पॉईंटला जवळजवळ मित्रसुद्धा त्या लेवलला पोचले नाहीत किंवा त्या तोपर्यंत आले नाहीत, तर तरी आणि ते काही वेळेला सोडून गेले तरी ह्यांनी त्यांचा प्रवास कायम चालू ठेवला, कारण त्यांना ते लक्ष दिसत होतं आणि त्यांना तो मोठा पर्पज दिसत होता. आणि मुख्य म्हणजे सांगायचं असं की त्यांनी हे सगळं एवढ्यासाठी केलं की त्यांना हे दिसत होतं की स्वातंत्र्य आपल्याला जरी मिळालं तरी आपली तयारी नव्हती ते झेलण्याची, स्वातंत्र्य झेलण्याची, कारण आपल्या जनतेला स्वतंत्र विचार करण्याची मुभच नव्हती किंवा सवयच नव्हती.
प्रश्न विचारण्याची किंवा स्वतःला प्रश्न पाडण्याची ही सवयच नव्हती. आणि त्यामुळे जोपर्यंत हे येत नाही, जोपर्यंत जनता जागरूक होत नाही, त्या शिक्षण हे त्यांच्या अर्थी ही जागरूकता आहे. म्हणजे it is not की पदवी मिळाली आणि तुम्ही मॅट्रिक झालात किंवा 12वी झाली असं नाही आहे. त्यांचं सगळं कार्य शिक्षणाचे होतं की माणूस जागरूक व्हायला पाहिजे, हे त्यांचं शिक्षण होतं मेन. तर त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं होतं त्यांच्यामध्ये.
सध्याच्या काळामध्ये आपण म्हणतो की स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण महाराष्ट्रातलेच म्हणू आपण, देशातलेही म्हणू की असे अनेक भाग आहेत जिथे आजही बालविवाह केले जातात किंवा जे प्रॉब्लेम फुलेंच्या काळातले होते ते प्रॉब्लेम आत्ताही आहे. त्याच काळामध्ये तुम्ही हा सिनेमा एक त्यांच्यासाठी आदर्श म्हणून घेऊन येत आहेत, एक संदेश म्हणून घेऊन येत आहेत, तेव्हा या भूमिकेकडे कसं बघतात?
नाही, म्हणूनच म्हणजे इनफॅक्ट आम्ही मगाशी तेच बोललो, राजश्री म्हणत होतं ती गावातनं काम करते वगैरे, तर ती प्रश्न अजूनही आहेत गावामध्ये, खेड्यामध्ये, छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये ही अजूनही तशीच प्रश्न आहेत आणि तेच सामाजिक सगळ्या क्रायसिस आहेत. आणि डेफिनेटली मग हा असा सिनेमा किंवा हा परत प्रश्न विचारेल किंवा त्या लोकांना पण प्रश्न पडतील किंवा त्यांना पण थोडीशी जागरूकता येण्याचे चान्सेस आहेत. जो यूथ आहे त्यांनासुद्धा हे कळेल की अरे आपण फक्त आपला विचार करतोय, आपण बाकी आपल्या लोकांचा किंवा आपल्या ह्याचा विचार नाही करत, समाजाचा विचार नाही करत आहोत, करतोय का नाही करतोय, हा सगळे प्रश्न डेफिनेटली पडतील.
एखाद्या समाजातला एखादा प्रॉब्लेम जो तुम्ही पाहिला असेल आणि या सिनेमातून कदाचित त्यामध्ये बदल होऊ शकतो, असा कोणता प्रॉब्लेम तुम्हाला वाटतो?
बरेच आहेत, म्हणजे बरेच आहेत. सगळ्यात मोठी तर आपल्या इथे, हां हो, आणि सगळ्यात मोठी तर अजूनही कास्ट सिस्टीमचं हे चालू आहे. म्हणजे हे म्हणजे एवढ्या आपण टेक्नॉलॉजी AIपर्यंत पोचलो आपण आणि अजूनही आपण त्याच्याच वरती अडकलो आहे. म्हणजे परत आपल्याला म्हणजे मागे खेचण्याची ही सगळी हे आहे, माहिती आहे, वृत्ती आहे किंवा हे आहे. ह्याच्याचसाठी पहिला तर हाच म्हणजे मोठा कॉज आहे सिनेमा.
पाण्यावर बघितलं तर आजही कितीतरी नद्यांवर काम केलेलं नाही आहे. शाळा आज बघितलं तर मी मध्ये एक सर्वे केला होता, तर एवढ्या शाळा बंद आहेत, इतक्या आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणते ज्या खेडेगावामध्ये असतात, शाळा बंद पडल्या आहेत. बऱ्याच वेळा असं लिहिलं जातं की शाळेमध्ये प्रेझेंटी आहे लोक मुलांची, पण ॲक्च्युली नाही आहे. कितीतरी आज शाळांमध्ये जी फिजिकली हँडिकॅप्ट आहेत त्यांची नावं लिहिलेली आहे, पण त्यांना शाळेपर्यंत पोहोचवण्यासाठी कोणी नसतं, त्यामुळे ती मुलं आज शाळेत शिकतच नाहीत. आमच्याकडे आता मी एका गावामध्ये ऊसतोडी चं गाव आहे आपलं, ज्याच्यामध्ये जास्त पारधी, लमाणी आणि या सगळ्या कम्युनिटीज, नोमॅडिक, बंजारावाल्या मुलं राहतात. तर तिकडे माझा रोज, मी तिथे शाळा बांधली आत्ता. माझा नेहमीच हे आहे, म्हणजे जेव्हापासून शाळा बांधली तेव्हापासून मी माझा नेहमीचा फोन कॉल असतात की अरे मुलं येत आहेत की नाही येत आहेत, कारण सगळी मुलं ऊसतोडीला चालले जातात. त्यामुळे तो एक वेगळा एक कार्यक्रम करावा लागतो की बाबा त्याला पाठव रे, तुझ्या पोराला पाठव शाळेत, पोरीला पाठव शाळेमध्ये, कारण सगळेजण उठून वीटभट्टीवर जातात, ऊसतोडीला जातात. तर आजही तो प्रोग्राम आहे जो त्यांनी त्या दिवशी त्यावेळेस हे केला. आता जसं यांनी एक मला हे सांगितलं की डॉक्टर घुलेंच्या मुलीला, म्हणजे सिनेमामध्ये पण आहे, तर त्यावेळेस तिच्या आजीने, कारण त्यावेळेस त्याने ते काचेचे लाडू खाल्ले कारण ती शाळेत जात होती. आजही कितीतरी लोकांना असं वाटतं की मला कितीतरी म्हणतात की काय करणार ती शाळेत जाऊन, नोकरी कुठे मिळणार तिला. आज हा पण प्रॉब्लेम आहे की गावाखेडेगावामध्ये लोक का नाही राहत, का आता तुमची इथेच काम करणारी ती कोल्हापूरमधल्या गावातून इकडे काम करायला आली आहे, का आलेली आहे? कारण गावामध्ये कामच नाही आहे लोकांना. आणि ह्याच सगळ्या गोष्टींवर तर त्यांनी काम केलं की जर पाणी आणलं असतं, त्यांनी जे त्यावेळेस काम केलं, आज जर त्याचं काम कंटिन्यू झालं असतं तर आज शेतकऱ्यांना पाणी असतं, आज शेतकरी गावं आपले सोडून इथे आले नसते. आज लहान मुलांना तिकडं मुलांसाठी शाळा असती, चांगली शाळा असती. मी म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये शिकलेली आहे. माझ्याकडे माझी जी चौथीचा वर्ग होता ना, त्याच्या बाजूला बाथरूम होतं, त्याचा दरवाजा ना नेहमी उघडा असायचा. माझ्या शाळेच्या तिथे ना मी जेव्हा क्लासरूममध्ये बसायचे ना, तर मला असा तो एक वास दरवळतो ना, तर मला असं वाटायचं की हे असंच आहे, आणि मला कधीच बसावं असं वाटत नव्हतं तिथे, कारण त्या वास घेऊन मी चौथी काढलेली आहे. आणि आजही मुलांकडे आज संडास बाथरूम नाही आहेत शाळेमध्ये, गावामध्ये संडास बाथरूम नाही आहे. तर हा जर प्रश्न मला का हा महत्त्वाचा आहे सिनेमा, कारण जेवढे किती वर्ष झाले आता, 100-150 वर्ष झालं, आजही आपण तिथेच आहोत. आणि हा ज्वलंत ठेवायसाठीच हा सिनेमा बघायला पाहिजे, कारण तुम्हाला कळेल की हे त्यावेळेस झालेल्या गोष्टी आजही माझ्या गावामध्ये नाही आहे. मग तुमची क्रांती कशी होईल? ही अशीच होईल.
तुम्ही जो प्रश्न विचारला की आजही तुम्हाला त्यातले कुठले प्रश्न आज समाजात दिसत आहेत, जसं संदीपजींनी सांगितलं की मी म्हटलं की सर्वच प्रश्न दिसत आहेत जे आज आहेत. त्यांनी सांगितलं कास्टिझमचा, राजश्रींनी सांगितलं की शिक्षणाचा. मग ज्योतिरावांनी या सर्व प्रश्नांवर तेव्हा भाष्य केलं होतं आणि ते आजही प्रश्न ज्वलंत आहेत. जातीचा प्रश्न किती ज्वलंत आहे हे वेगळ्यानं सांगायची गरज नाही आजही, की आज आपण महाराष्ट्रात पाहतोय की त्या टॅगनीच मोठी मोठी आंदोलनं उभे राहत आहेत आणि आज काय समाज ढवळून निघतोय त्या आंदोलनातून. आणि दुसऱ्या बाजूला राजश्रीजी जेव्हा सांगतायत की शाळा ते प्रश्न स्वरूप बदलले पण प्रश्न तेच आहेत आणखी, कारण हंटोर आयोगासमोर शैक्षणिक धोरण मांडणारे ज्योतिराव मग आज आठवायला लागतात जेव्हा त्या शिक्षण क्षेत्रातले प्रश्न अजूनही तसेच दिसतात. आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा की शेतकऱ्याचा प्रश्न हा आज किती ज्वलंत आहे ना, आणि त्यावेळेला ते शेतकऱ्याचा आसूड लिहितात. तृतीय रत्नसारखं एक नाटक लिहून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडतात. आणि किंवा जेव्हा इंग्लंडचा राजपुत्र इथे देशात येतो त्यावेळेला फाटक्या वेशात जातात, फाटकी पगडी घेऊन की this is real India. आणि मग ते सांगतात शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारे ज्योतिराव आम्ही जेव्हा वाचतो तेव्हा आम्ही आजच्याही परिस्थितीमध्ये त्यांची किती गरज आहे ना हे जाणवते. छान प्रश्न होता तुमचा की आज किती महत्त्वाचे ते प्रश्न तुम्हाला आजही दिसतात का? तर तिघांनीही अगदी समर्पक उत्तरं दिले तुम्हाला. ते हे सगळे प्रश्न त्या सिनेमातून येत आहेत.
तुम्ही उल्लेख केला म्हणून माझा हा प्रश्न आहे की सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर अनेक आंदोलनं आहेत, जातीवरून अनेक भाष्य केली जात आहेत, प्रतिक्रिया उमटत आहेत. या सगळ्या वातावरणात एक चित्रपट, तुम्ही असा चित्रपट घेऊन येत आहेत की थोडंसं तुम्हाला यामध्ये भीती वाटते का, किंवा तुमच्यासाठी काय गोष्टी चॅलेंजिंग आहेत एक दिग्दर्शक म्हणून?
नक्कीच मला अजिबात भीती वाटत नाही, मी अगदी ठामपणे सांगतो. कारण विषय असा आहे की आंदोलनं आज तुम्ही महाराष्ट्राची जर आंदोलनं बघाल तर तुम्ही एकमेकांच्या विरोधात आंदोलनं उभी झालेली आहेत आणि जातीच्या नावाने ही आंदोलनं उभी झालेली आहेत. पण तुम्ही बारकाईनं जर विचार करणार या सगळ्या आंदोलनातील नेत्यांचा किंवा म्होरक्यांचा किंवा जे आंदोलनाला लीड करतायत त्या लोकांचा, तर हे सर्व दाखले देताना ज्योतिरावांचेच दिसत आहेत. म्हणजे त्यांनीही दाखला द्यावा तो ज्योतिरावांचा आणि यांनीही दाखला द्यावा तो ज्योतिरावांचा, हीच तर गंमत आहे खरी. त्याच्यामुळे मला या विषयाला अजिबात भीती वाटत नाही. समाज, कारण त्यांचा लढा हा कुठल्या जातीसाठी नव्हताच, कुठल्या समाजासाठी नव्हताच, त्यांचा लढा हा ह्युमॅनिटीसाठी होता, अवघ्या मानव जातीसाठी होता. त्याच्यामुळे मला अजिबात भीती वाटत नाही. हा प्रश्न सर्वांचा आहे आणि सर्वांचं आयडियल ते असलेलं एक व्यक्तित्व आहे. त्याच्यामुळे अगदी सर्व लोक त्याला अगदी प्रेमानं स्वीकारतील असं मला वाटतं.
तुम्ही आता फुलेंचे अनेक किस्से सांगितले की जे तुम्ही चित्रपटाच्या माध्यमातून दाखवणार आहात. नेमकं प्रेक्षकांसमोर काय येणार आहे?
प्रेक्षकांसमोर एक छान गोष्ट येणार आहे जी प्रत्येकाला आपल्या आईवडिलांची गोष्ट वाटेल, जी मी आधीच सांगितलं तुम्हाला. आणि त्या गोष्टीतून त्यांना सर्व ते मिळेल की जे ज्योतिरावांनी केलं आहे आणि आपण काय करायला पाहिजे. त्यांना दिशा दिसेल, त्यांना दशा कळेल समाजाची आणि ते दिशा ठरवू शकतील असा एक सुंदर चित्रपट तो बनला आहे.
आपण हा सिनेमा बघितल्यानंतर मला असं वाटतं की ज्या लोकांना या गोष्टीची माहिती नव्हती, ज्योतिबा आणि सावित्रीबाईंचं कामाबद्दल माहिती नव्हती, त्यांना ह्या गोष्टीबद्दल कळेल. आणि तुम्ही जेव्हा घरी जाल ना, तेव्हा तुम्ही ज्या ज्या लोकांना भेटाल, तुम्ही घरच्यांना भेटाल, तुम्ही तुमच्या मित्रांना भेटाल, तुम्ही लॅपटॉप ओपन करा, तुम्ही फोन ओपन कराल, तुम्ही आजूबाजूला काय होतंय बघाल, न्यूज बघाल, उठाल, तुमच्या घरी सकाळी कोणीतरी काम करायला येईल, तुमच्यामध्ये फरक पडेल.
का पडेल? कारण तो तुमचा दृष्टिकोन बदलेल. कारण इतकं काही आहे ना की अरे हे तर आजही चाललंय. ज्योतिबांनी म्हणजे सावित्रीबाईंनी जसं त्या शिक्षणासाठी त्या पुढे गेल्या होत्या, त्यांनी जे काही त्यांनी सोसलंय आजही बऱ्याच बायका सोसतायत. अरे ही तर माझ्या घरी येणारी, काम करणारी, तिच्याबरोबर, अरे ही तर माझ्या आईबरोबर पण झालं होतं, हे माझ्या बाबांबरोबर पण झालं होतं. आणि हे तुम्ही त्या सगळ्या गोष्टींना त्या पद्धतीने समजण्याचा प्रयत्न कराल. आणि हाच तर आहे ना सिनेमा आपल्याला इन्फ्लुएन्स कुठे करतो, इथेच करतो. जेव्हा आपण घरी येतो ना, तो विचार करायला आपल्याला लावतो, अरे काय झालं, अरे काय बघितलं मी, अरे त्या काय बोलल्या, अरे हे तर मी कधीच विचार नव्हता केला. हे जेव्हा तुम्हाला समजायला लागलं ना, हे जेव्हा तुम्हाला तुमच्या असं मनामध्ये यायला लागलं की अरे हां मी चूक केली हं, असं नव्हतं करायला पाहिजे, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे, असं करायला पाहिजे होतं, तेव्हा तो फरक आहे आणि तो फरक व्हायला पाहिजे. हा सिनेमा बघून तो फरक आला ना तर आम्ही जेवढीही मेहनत घेतलेली आहे ना या सगळ्यांनी, ते सार्थक होईल.
सो <clears throat> मुळात ह्या सिनेमातनं ना एक वेगळा रोमांस बघायला मिळेल, जो बाबा आमटे आणि साधनाताईंमधला होता, गांधी आणि कस्तुरबा किंवा प्रकाश आमटे आणि हे आता अभय बंग राणी बंग, अशी अजूनही अशी जोडपी आहेत की त्यांचा रोमांस हा वेगळ्या पद्धतीचा रोमांस आहे की ते प्रेम आहे म्हणजे त्यांच्या एकमेकांवर तर आहेच आहे, पण मानवजातीवर आहे. हा खूप मोठा रोमांस आहे आणि मला असं वाटतं हाच सगळ्यात मोठा त्यातला भाग आहे की आपण बाकी रोमॅन्टिक फिल्म्स वगैरे खूप बघतो, पण जेव्हा तुमचा रोमॅन्सला एक मोठा पर्पज मिळतो ना, तो एक मोठा वेगळा रोमांस होतो. आणि मुळात त्यांचं हे होतं की ह्युमन माणसाला डिग्निटी, म्हणजे आजही मला असं वाटतं हे लोकांना जाणवेल की आज आपण जेव्हा एखादा कुत्रा पाळतो त्याची किती काळजी घेतो, लगेच डॉक्टरकडे धावतो त्याला घेऊन वगैरे, पण मानवाला तेवढी देतो का आपण बरेच वेळा? हेही कदाचित जाणीव कदाचित होईल लोकांना या सिनेमातनं.
खूप छान मुद्दा तुम्ही इथे मांडलात आणि तो सध्याच्या परिस्थितीतला तो ज्वलंत मुद्दा होता. खूप छान चित्रपट तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येताय. नक्कीच प्रेक्षक त्या चित्रपटाला भरभरून प्रेम कराल. TV9च्या वतीने तुम्हाला चित्रपटासाठी आणि पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.